नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या जामा मस्जिद परिसरातील अतिक्रमण हटविले. माजी नगराध्यक्ष जावेद पहलवान यांनी केली होती तक्रार. आज दिनांक दोन मे रोजी दिग्रस शहरातील जामा मस्जिदला लागून असलेले अतिक्रमण धाराशायी करण्यात आले. माजी नगराध्यक्ष जावेद पहलवान यांनी या- याबाबत मागे तक्रार केली होती व उपोषण सुद्धा केले होते, परंतु अतिक्रमण धारकांनी यावर दिग्रस न्यायालयात याचिका दाखल केली होती. तत्कालीन मुख्याधिकारी यांनी अतिक्रमणधारकांना अकरा महिन्याकरिता ही जागा दिली होती. अकरा महिन्याची मुदत संपताच आज अतिक्रमण हटविण्यात आले. माजी नगराध्यक्ष जावेद पैलवान यांनी जामा मस्जिदला लागून असलेली जागा पार्किंगची असल्याचे नमूद करून तक्रार करून उपोषण केले होते. आज मात्र पोलीस बंदोबस्तात नगर परिषदचे अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत अतिक्रमण हटविण्यात आले. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.